मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण I P ओची चर्चा करणार आहोत. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की मोठ्या I P ओला चांगला जी एम पी मिळतोय, पैसे डबल होत आहेत, पण छोट्या I P ओला जी एम पी मिळत नाही, पैसे तेवढे वाढ वाढत नाहीत. तर आता ह्या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवारपासून जो आठवडा चालू होतोय त्या आठवड्यामध्ये छोट्या I P ओलासुद्धा चांगला जी एम पी असलेले I P O आलेले आहेत. तर ते I P O भरले. चा छोटे I P O म्हणजे काय की पंधरा हजाराचे आसपास जे प्राईज I P ओची असते त्याला आपण छोटे I P O म्हणतो. मोठे I P O म्हणजे काय की एक लाखाच्या पुढं जे I P O आहेत त्यांना आपण मोठे I P O म्हणतो. नावं जरी त्याची वेगळी असली तरीही आपण बोलण्यासाठी तसं बोलत असतो. तर हे जे छोटे I P O आहेत पंधरा हजाराच्या आसपास, त्याचे आता जी एम पी चांगले आलेले आहेत आणि चांगले I P O आहेत, एकानंतर एकानंतर एक असे I P O आहेत, तर ते भरू शकता. जर लकीली लागला आपल्याला I P O तर आपला फायदा होऊ शकतोय. परंतु आता बघू कोणते I P O आहेत. तर तर बघा, पहिला I P O आहे Transrail lighting I P O. इथं तुम्ही खाली नाव बघू शकता. I P ओचं प्राईस काय आहे बघा, चौदा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. एक लॉट आहे चौतीस शेअरचा. जास्त भरायचे तर रिटेलमध्ये आपण तेरा लॉट भरू शकतो एक लाख नव्वद हजाराचे. आणि एच एन आयमध्ये जर भरायचे असतील तर स कमीत कमी चौदा लॉट भरावं लागतील आणि जास्तीत जास्त अडुसष्ट लॉट लॉट भरावे लागतील. बिग एच एन आय, हा स्मॉल एच एन आय आहे, हा बिग एच एन आय आहे. बिग एच एन आयमध्ये भरायचा असेल तर एकोणसत्तर लॉट आपण भरू शकतो. त्याप्रमाणे इथं किंमत तुम्ही बघू शकता वाढत गेलेली आहे. तर तुम्हाला जो ब जसा भरायचा आहे तसं पैशानुसार तुम्ही तो I P O भरू शकता. ह्या I P ओचं जर तारीख पाहिली तर हा एकोणीस तारखेला ओपन झालेला आहे आणि क्लोज होणार आहे तेवीस तारखेला, म्हणजे सोमवारी हा क्लोज होईल आणि चोवीस तारखेला आपल्याला कळेल की I P O आपल्याला लागला की नाही. I P Ocha G M P बघितला तर सध्या I P Ocha G M P एक्केचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्क्याचा आहे, जो की एकशे ऐंशी रुपये आपण म्हणू शकतो. चारशे बत्तीस रुपये I P O price आहे, एकशे ऐंशी रुपये जी एम पी आहे. दोन्ही मिळून सहाशे बाराला जर लिस्ट झाला तर आपल्याला एक्केचाळीस बेचाळीस टक्क्याचा फायदा ही कंपनी करून देऊ शकते, ट्रान्सरेल लायटिंगवाली. त्याच्यानंतर दुसरी आहे कंपनी, त्या कंपनीचं नाव आहे डॅम कॅपिटल. चौदा हजार नऊशे नव्याण्णव, पंधरा हजार रुपयाच्या जवळपास हा I P O आहे. त्रेपन्न शेअरचा एक लॉट आहे, एक लॉट हा त्रेपन्न शेअरचा आहे. त्यानुसार तुम्ही खाली हे सगळं बघू शकता. एच एन आयमध्ये रिटेलमध्ये किती भरायचं तर मागच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि ह्या I P ओची एकोणीस तारखेला ओपनिंग झालेली आहे आणि तेवीस तारखेला म्हणजे सोमवारी क्लोज आहे आणि चोवीस तारखेला आपल्याला समजेल आपल्याला I P O लागला की नाही. ह्याचा जी एम पी पाहिला तर पन्नास टक्क्याच्या पुढे गेला, बघू शकता छप्पन पॉईंट चोपन्न टक्क्याचा जी एम पी आपल्याला टक्क्यामध्ये मिळू शकतो. जी एम पी आहे एकशे साठ रुपये, I P O price आहे दोनशे त्र्याऐंशी रुपये आणि दोन्ही मिळून चारशे त्रे त्रेचाळीसला जर लिस्ट झाला तर आपल्याला छप्पन टक्क्याचा G M P dam capital हा I P O देऊ शकतो. तर हा I P ओसुद्धा भरण्यासारखा आहे.
त्याच्यानंतर ममता मशिनरी हा एक I P O आहे. हा पण छोटाच I P O आहे, बघू शकता चौदा हजार आठशे तेवीस रुपयाचा I P O आहे. एक लॉट हा एकसष्ट शेअरचा आहे. जास्त भरायचे तर तेरा लॉट भरू शकता. सातशे त्र्याण्णव शेअर्स एक लाख ब्याण्णव हजाराचे. ह्या I P ओचं ओपनिंग डेट होती एकोणीस बारा. एकोणीस बाराला हा ओपन झाला आहे. क्लोज हा तेवीस बाराला म्हणजे सोमवारी होणार आहे. आणि बेसिक अलॉटमेंट ही चोवीस बाराला, म्हणजे आपल्याला I P O लागला की नाही हे चोवीस बाराला कळेल. ह्या I P Ocha G M P बघू शकता, Mamata machinery G M P एकशे दोन टक्के आहे, म्हणजे पैसे डबल होऊ शकतात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की छोट्या I P ओमध्ये सुद्धा आता पैसे डबल होऊ शकतात, असे I P O आलेले आहेत आणि हा I P O पैसे डबल करू शकतो. पंधरा हजार जर तुमच्या खात्यावर असतील तर हा निश्चित I P O भरा. सहज जरी लागला तर पंधराचे तीस हजार चार पाच दिवसातच होणार आहेत. ह्या I P Ochi price बघू शकता, दोनशे त्रेचाळीस रुपये I P O price आहे. जी एम पी दोनशे पन्नास रुपये आहे, म्हणजे I P O प्राईसपेक्षा जी एम पी जास्त आहे, म्हणून आपल्याला इथे एकशे दोन टक्के प्रॉफिट दिसतंय. हे दोन्ही मिळून जर लिस्ट झाले तर चारशे त्र्याण्णववर कंपनी ही लिस्ट होऊ शकते. तर हा I P O तर तुम्ही निश्चित भरायला पाहिजे असं मला वाटतंय, कारण सहज I P O लागला तर तेवढेच पैसे तुम्हाला मिळतील. आणि I P O लागला तर मला कमेंट करत जा की आम्हाला I P O लागला, मलाही त्याच्यात आनंद होतो की चला आपल्या सबस्क्रायबरला पैसे मिळत आहेत. आणि तेच पैसे तुम्ही मार्केटमध्ये लावले तर भविष्यामध्ये अजून जास्त पैसा तुम्हाला मार्केट बाजार बनवून देणार आहे. चला पुढं बघू, पुढचा I P O आहे सेनोरेस फार्मास्युटिकल्स. हा I P O चौदा हजार आठशे अठ्ठावन्न रुपयाचा आहे. अडोतीस शेअरचा एक लॉट आहे. ह्या I P Ocha opening date आहे वीस बारा, क्लोज डी क्लोजिंग डेट आहे चोवीस बारा आणि आपल्याला I P O लागला की नाही हे आपल्याला सव्वीस तारखेला समजू शकतं आहे. ह्या I P Ocha G M P अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसाठ टक्के आहे. टक्क्यामध्ये I P O price आहे तीनशे एक्क्याण्णव, जी एम पी आहे एकशे नव्वद, दोन्ही मिळून पाचशे एक्क्याऐंशीवर जर लिस्ट झाला तर हा आपल्याला आपले पैसे दीडपट करून देऊ शकतो. तर हा I P ओसुद्धा सेनोरेस फार्मा हा चांगला I P O आहे. त्याच्यानंतर युनिमेक एरोस्पेस इथं बघू शकता ना, आणि ह्या I P Ocha एक लॉट एकोणीस शेअरचा आहे, चौदा हजार नऊशे पंधरा. आपण आतापर्यंत जे I P O पाहिले ते सगळे पंधरा हजाराच्या खालचे पाहत आहोत, म्हणजे छोटे I P O पाहत आहोत. आणि सगळ्याचे I P O I P ओचे हे एकाचा I P O शंभर टक्क्या जी एम पी हा शंभर टक्क्यापेक्षाही पुढं गेला आहे आणि दुसरे जे जे आहेत ते पन्नास टक्क्याच्या आसपास आहेत. तर हा चौदा हजार नऊशेचा नऊशे पंधराचा I P O आहे, एकोणीस शेअरचा एक लॉट आहे आणि ह्या I P O तेवीस तारखेला ओपन होणार आहे, म्हणजे उद्या सोमवारी हा I P O open होईल, क्लोज सव्वीस तारखेला होईल आणि सत्तावीस तारखेला आपल्याला कळेल आपल्याला I P O लागला की नाही.
त्याच्यानंतर हा I P O जर आपलं पाहिला जी एम पी तर चारशे पाच रुपयाचा आहे. सातशे पंच्याऐंशी ही I P O price आहे, चारशे पाच रुपयाचा जी एम पी आहे. अकराशे नव्वदवर लिस्ट होऊ शकतो ना आपले पैसे दीडपटच्या पुढं I P O करू शकतो. तर हा I P ओसुद्धा भरायला चांगला आहे. उद्या हा ओपन होणार आहे तेवीस तारखेला. त्याच्यानंतर न्यू मलायलम स्टील, इथं खाली नाव बघू शकता. हा I P O मोठा आहे, एक लाख चौवेचाळीस हजाराचा, सोळाशे शेअरचा एक लॉट आहे. तर हा I P O मोठा आहे. आतापर्यंत आपण बघितलेले सगळे I P O हे छोटे I P O आहेत. तर हा एक I P O ह्याच्यामध्ये मोठा आहे. हा एकोणीस तारखेला ओपन झालेला आहे आणि उद्या हा तेवीस तारखेला म्हणजे सोमवारी हा तेवीस तारखेला बंद होणार आहे. चोवीस तारखेला आपल्याला कळेल I P O आपल्याला लागला की नाही ते. ह्या I P Ocha G M P जर आपण पाहिला तर तीस रुपये जी एम पी आहे, नव्वद रुपये I P O price आहे आणि तेहतीस टक्क्याचा जी एम पी आपल्याला मिळू शकतो, लिस्टिंग गेन मिळू शकतो तेहतीस टक्क्याचा एकशे वीस रुपयावर हा लिस्ट झाला तर. परंतु ह्या सगळ्या I P ओचे जी एम पी जे आहेत, ज्या दिवशी ह्या I P ओची शेवटची तारीख आहे त्या दिवशी तुम्ही गुगलवर I P ओचं नाव टाकून जी एम पी बघू शकता. जी एम पी बघा, जी एम पी जर चांगला असेल, पन्नास टक्क्याच्या आसपास असेल किंवा त्याच्या पुढं असेल तर जी I P O भरायला हरकत नाही. आता मी हे सांगतोय, परंतु भरतीवेळी एकदा गुगलवर चेक करून भरत जा. तर मित्रांनो, ही होती I P ओची अपडेट. पुढच्या आठवड्यामध्ये अजून काही अपडेट असतील, काही बदल झाले असतील जी एम पीमध्ये तर ते पुन्हा एक व्हिडिओ एक दोन दिवसानंतर मी पुन्हा बनवील. जर मला वाटलं की व्हिडिओ बनवायला पाहिजे तर पुन्हा मी एक व्हिडिओ तुम्हाला अपडेट म्हणून देईल. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.